उन्हाळा जवळ येतोय. या उन्हाळ्यासाठी तुमचा AC आहे का तयार? नाही? काळजी करू नका, आम्ही आहोत ना. Happy Home Maintenance Services, तुमच्या एसीचा परफेक्ट सर्व्हिसिंग पार्टनर. तुमच्या एसीला द्या फ्रेश ट्रीटमेंट, कम्प्लीट चेकअपसह कूलिंग, क्लिनिंग आणि केअर एकदम परफेक्ट. फक्त 499 रुपयांमध्ये घ्या professional AC servicing, deep cleaning, compressor current checking, perfect tuning करून तुमच्या एसीला द्या नवीन जीवन. उन्हाळ्याची तयारी करा आता. AC सर्व्हिसिंगला उशीर नका करू. वेळेवर सेवा, जबरदस्त क्वालिटी, तुमचा विश्वास आणि आमचा वचन. नवा असो किंवा जुना, AC installation करून घ्या ना. घ्या जबरदस्त ऑफर. जुना AC installation फक्त ₹1200, नवा AC installation फक्त ₹1000. वेळेवर सेवा, परफेक्ट फिटिंग. आजच बुक करा. एसीची चिंता सोडा आणि निवांत हवा एन्जॉय करा. आताच कॉल करा आणि तुमचं घर थंडगार करा.